सुनबाई, आमच्या इज्जतीचा प्रश्न आहे. दरवाजावर आलेली वरात परत जाईल. तू तुझे दागिने दे. मी शपथ घेऊन सांगते, लग्न झाल्यानंतर तुझे सर्व दागिने मी तुला बनवून देईन. ते सुद्धा आता जेवढं वजन आहे त्या वजनाच्या दुप्पट वजनाचे दागिने मी तुला बनवून देईन. पण आता आमची इज्जत वाचव, असं म्हणत बबिताताई आपली सून नेहा समोर हात जोडून तिला विनंती करत होत्या. बिचारी नेहा आता खूप मोठ्या संकटात सापडली होती. तिचं लग्न होऊन दोन वर्ष झाले होते. ती सासरी आल्यानंतर तिच्या सासरच्या घरी हे पहिलंच लग्न होतं. त्यामुळे पहिल्यांदाच तिला आपले सर्व दागिने घालण्याची संधी मिळाली होती. आणि ते दागिने घातल्याबरोबर तिच्या सासूबाई बबिताताई लगेचच ते दागिने काढून देण्यासाठी सांगत होत्या, कारण मुलाकडचे लोक वरात परत घेऊन जाणार होते. ते लग्न करण्यासाठी तयार नव्हते. गावामध्ये, समाजामध्ये आपली इज्जत वाचवण्यासाठी आणि आपल्या मुलीची दारात आलेली वरात परत जायला नको म्हणून बबिताताई आपली सून नेहा समोर हातापाया पडत होत्या. त्या नेहाकडून तिचे सर्व दागिने मागत होत्या. त्यामुळे आता नेहाला काहीच समजत नव्हते. खरं तर नेहाला तिच्या माहेरच्या घरूनच सर्व दागिने मिळाले होते. तिच्या सासरच्या घरून तिला काहीच मिळाले नव्हते. मग ती आपल्या माहेरून मिळालेले दागिने आपल्या नंदेला कशी देऊ शकत होती? कोणत्याही लग्न झालेल्या मुलीसाठी आपल्या माहेरच्या घरून आपल्या आईबाबांनी दिलेलं सामान तिच्यासाठी खूप प्रिय असते. आणि ही कोणती वस्तू नव्हती तर दागिने होते. बाहेर खूप मोठा तमाशा चालू होता आणि बबिताताई सतत हात जोडून नेहाला विनंती करून तिच्या गळ्यातील दागिने मागत होत्या. बाहेर लोकांचा आवाज आणि सासूबाईंचे एवढ्या सर्व महिलांसमोर असे मागणे पाहून मनात नसताना सुद्धा नेहा आपल्या डोळ्यात अश्रू आणत आपले सर्व दागिने काढून सासूबाईच्या हातात देते. तेव्हा बबिताताई ते दागिने घेऊन धावतच मंडपात जातात आणि ते सर्व दागिने सर्व लोकांच्या साक्षीने आपल्या मुलीच्या गळ्यात घालतात. तेव्हा त्यांच्या मुलीचे लग्न होते. त्यानंतर बबिताताईंची मुलगी रियाची पाठवणी होऊन ती आपल्या सासरच्या घरी जाते. पण इकडे सर्व दागिने गेल्यामुळे नेहा खूप दुःखी होती. तेव्हा नेहाने आपल्या आईला सुद्धा ही सर्व गोष्ट सांगितली होती. पण तिच्या आईने तिला समजावले होते की काही हरकत नाही बाळा, तू त्या घरची सून आहेस, त्यामुळे तुला तुझं कर्तव्य पार पाडावेच लागणार होते. आणि तुझ्या सासूबाई म्हणाल्या आहेत ना, म्हणजे त्या तुझे दागिने आज नाही तर उद्या तुला बनवून देतीलच. पण हळूहळू एक वर्ष निघून गेला, परंतु बबिताताईंनी एकदा सुद्धा नेहाच्या दागिन्यांची आठवण काढली नाही. नेहा जेव्हा त्यांना विचारायची की आईने दागिने कधी बनवणार, तेव्हा त्या लगेच तिच्यावर ओरडत म्हणायच्या, मी तुला म्हणाले आहे ना, मग मी तुला सर्व दागिने बनवून देईल. त्यावर नेहा म्हणायची, ठीक आहे आई, पण तुम्ही कधी बनवणार? तुम्ही तर म्हणाला होतात की मी एका महिन्यात तुझे दागिने बनवून देईन. हो, मी बोलले होते, परंतु तू अशी वेड्यासारखी वागत आहेस जणू काही तुला ते रोजच सर्व दागिने घालून फिरायचे आहेत.
अगं ते सर्व दागिने तू कपाटामध्येच तर ठेवणार आहेस ना, आणि तसेही तू या घरची सून आहेस, या घरची इज्जत आता तुझ्या हातामध्ये आहे, त्यामुळे ते दागिने देऊन तू आमच्यावर कोणते उपकार केले नाहीस. आम्ही सुद्धा आमचे दागिने आमच्या नंदेला दिले आहेत, म्हणून जास्त मागणी करण्याची गरज नाही आहे. जेव्हा शक्य होईल तेव्हा मी तुला बनवून देईन. एवढे ऐकल्याबरोबर नेहा रडू लागली आणि स्वतःलाच दोष देऊ लागली की का मी माझे सर्व दागिने सासूबाईंना दिले. नेहा आपल्याच दागिन्यांसाठी नेहमीच मन मारून राहत असायची. मध्ये मध्ये ती आपल्या सासूबाईंना विचारायची, परंतु त्या लगेच तिच्यावर ओरडत असायच्या. नेहाने आपल्या नवऱ्याला सुद्धा सांगितले, पण तो सुद्धा नेहालाच ओरडत असायचा. नेहा, तुला तुझ्या दागिन्यांची पडली आहे, परंतु घरामध्ये लग्न झालं आहे, त्यामुळे किती खर्च झाला आहे, त्यामुळे थोडी थांब. नवऱ्याच्या अशा बोलण्यानंतर एक मिनिट का होईना नेहाच्या मनाला शांती तरी मिळत होती. पण बबिताताई तर स्पष्टपणे म्हणायच्या की जेव्हा पैसे होतील तेव्हाच मी तुला दागिने बनवून देईन, तू माझ्यावर कोणत्याही प्रकारचे उपकार केलेले नाहीस. सासूबाईंच्या बोलण्यानंतर तिला असे वाटायचे की सासूबाई आता आपले दागिने बनवून देणार नाहीत. याचा अर्थ बिचारी नेहा इज्जत वाचवण्याच्या नावाखाली लुटली गेली होती. शेवटी एक दिवस ती रडतच आपल्या आईला म्हणाली, आई, मला नाही वाटत की आता माझे दागिने मला कधी परत मिळतील. मला माहित नव्हते की सासूबाई एवढ्या चालाक असतील. त्यांनी सर्वांसमोर रडवलेला चेहरा करून मोठ्या हुशार हुशारीने माझ्याकडून सर्व दागिने काढून घेतले आणि आता देण्याची गोष्ट आली, जेव्हा मी दागिन्यांचा विषय काढते तेव्हा त्या माझ्यावरच ओरडतात आणि म्हणतात की आम्ही सुद्धा आमच्या नंदेला आमचे दागिने दिले आहेत. तेव्हा नेहाची आई म्हणाली, अरे बाळा, त्यांनी त्यांच्या नंदेला दागिने दिले आहेत की नाही ते तर मला माहित नाही, परंतु ते दागिने मी बनवले होते, त्यामुळे त्या दागिन्यांवर तुझाच अधिकार होता. जर ते दागिने त्यांनी तुला दिले असते तर त्या दागिन्यांवर त्यांचा हक्क असता, परंतु आता त्या दागिन्यांवर त्यांचा कोणताच हक्क नाही आहे. एकतर तू त्यांच्याकडे तुझे दागिने माग, नाहीतर मी त्यांच्याबरोबर बोलते. नाही आई, मी मागून मागून थकले, आता पुन्हा मागण्याची हिंमत सुद्धा होत नाही. एवढ्या वाईट पद्धतीने त्या मला बोलतात, त्यामुळे त्यांना पुन्हा विचारण्याची इच्छाच होत नाही. आपल्या मुलीच्या सासरी नेहाची आई कोणत्याही प्रकारची ढवळाढवळ करू इच्छित नव्हती, म्हणून त्या प्रत्येक वेळी आपल्या मुलीला समज समज देऊन तिला शांत करत असायच्या. परंतु एक वर्षानंतर जेव्हा रिया पहिल्यांदा घरी आली आणि सर्व दागिन्यांनी मढलेल्या अवस्थेत जेव्हा रिया गाडीतून बाहेर पडली तेव्हा नेहाची नजर रियावर नाही, तिच्या दागिन्यांवर पडली. आपले दागिने आपल्या नंदेच्या गळ्यामध्ये पाहून नेहाच्या मनामध्ये आपले दागिने परत मिळवण्याची भूक जागृत झाली. तिने विचार केला की जाऊन आपण आपल्या नंदेकडून आपले सर्व दागिने घेऊन यावे, परंतु असे करणे कठीण होते, कारण नेहाच्या सासूबाई बबिताताई सतत नेहाकडेच पाहत होत्या की ती कशी रियाच्या दागिन्यांकडे पाहत आहे. शेवटी सासूबाई नेहाला टोमणे मारत म्हणाल्या, सुनबाई कुठे हरवली आहेस, जा चहा पाणी घेऊन ये.
नेहाने किचनमध्ये जाऊन चहा बनवली. तेव्हा मायलेकी दोघी गप्पा मारण्यात व्यस्त होत्या. तेव्हा रिया आपल्या आईला सांगत होती, आई, सासरच्या घरी माझी खूप प्रशंसा होते आणि तुझी सुद्धा प्रशंसा होते. सर्व लोक म्हणतात की हिची आई हिच्यावर किती प्रेम करते, हिला एवढे वजनदार मोठमोठे दागिने दिले आहेत. माझ्या सासरी एवढे दागिने घेऊन कोणतीही सून आलेली नाही. जेव्हा मी सर्वांच्या तोंडून तुझी प्रशंसा ऐकते तेव्हा मला खूप चांगले वाटते. आपल्या मुलीच्या सासरी आपली प्रशंसा होत आहे हे ऐकल्याबरोबर बबिताताई खूपच खुश झाल्या. अरे बाळा, ते तर मी माझं डोकं चालवलं म्हणून तर तुला एवढे दागिने मिळाले, नाहीतर आपण एवढे दागिने कुठून बनवले असते. अगं सुनबाईकडे एवढे दागिने पाहून मी अक्कल हुशारीने तिच्यासमोर जाऊन इज्जतीची भीक मागितली आणि तिच्याकडून हे दागिने मागून घेतले. त्यावेळी ती बिचारी अशी फसली की तिला मनात नसताना सुद्धा सर्व दागिने काढून मला द्यावे लागले. ते तर ठीक आहे आई, परंतु वहिनीला हे दागिने पुन्हा बनवून द्यावेच लागतील ना? अगं नाही बाळा, रात गई बात गई, आता कोण एवढे दागिने बनवायला जाणार आहे? दोन चार वेळा ती माझ्याजवळ येऊन दागिने मागत होती, पण मी तिच्यावर ओरडले आणि तिला पळवून लावले. आता ती चुकून सुद्धा दागिन्यांचं नाव घेणार नाही. नेहा माई लेकींचे बोलणे ऐकते तेव्हा ती विचार करते, याचा अर्थ माय लेकींनी जाणून बुजून माझ्यासोबत एवढा मोठा खेळ खेळला. आता नेहा रडू लागली होती आणि तिने रडतच आपल्या आईला फोन करून सर्व गोष्ट सांगितली. आपल्या मुलीला असे रडताना पाहून काही वेळ विचार करत नेहाची आई म्हणाली, एक काम कर नेहा, रिया आता काही दिवस तिथेच राहील ना, त्यामुळे ती जिथे सर्व दागिने काढून ठेवेल ना तिथून ते सर्व दागिने तू घे आणि ते दागिने पुन्हा देण्यासाठी नकार दे. आणि सासूबाई दागिने मागायला आल्या तर त्यांना सांग की त्यावेळी इज्जत वाचवण्यासाठी मी दागिने दिले होते, पण मी आता माझे दागिने परत घेत आहे. कोणत्याही किमतीत ते दागिने त्यांना परत देऊ नकोस. ते लोक रियाला दागिने बनवून देवोत अथवा न देवोत ती त्यांची मर्जी आहे. नेहाला आपल्या आईचे बोलणे योग्य वाटले म्हणून फोन ठेवल्यानंतर ती लगेच मायलेकींजवळ जाऊन बसते. साधारणतः एक तासानंतर जेव्हा रिया कपडे बदलण्यासाठी गेली तेव्हा सर्व दागिने काढून तिने बबिताताईंच्या कपाटामध्ये ठेवले. हे नेहाने आता पाहिले होते, कारण बबिताताई जाणून बुजून नेहाला ते दागिने दाखवून चिडवण्यासाठी आपल्या मुलीला मोठ्याने म्हणतात, बाळा ते सर्व दागिने काढून माझ्या कपाटामध्ये ठेव. त्यानंतर दुपारचे जेवण झाले. जेवण झाल्यानंतर सर्व लोक थोडा वेळ आराम करू लागले. आता नेहा फक्त याच गोष्टीची वाट पाहत होती की कधी एकदा सासूबाई त्यांच्या मुलीसह कुठे बाहेर जात आहेत. तिने अगोदरच ठरवले होते की जेव्हा या दोघी जणी घराबाहेर पडतील तेव्हा मी माझे दागिने काढून घेईन, पण अशी संधी तिला भेटत नव्हती. शेवटी दोन दिवसानंतर बबिताताई आपल्या मुलीला घेऊन गावामध्ये सहजच फेरफटका मारण्यासाठी गेल्या.
हीच संधी होती. नेहाने लगेचच सासूबाईंच्या कपाटातून आपले दागिने काढून आपल्या जवळ ठेवले आणि कोणालाच काही सांगितले नाही. हळूहळू एक आठवडा निघून गेला, पण त्यानंतर एक दिवस शेजारच्याच घरामध्ये एका मुलाच्या वाढदिवसानिमित्त पार्टी ठेवण्यात आली होती, जिथे रियाला जायचे होते. बबिताताईंनी रियाला खूप चांगल्या प्रकारे तयार केले, कारण लग्नानंतर त्यांची मुलगी माहेरी पहिल्यांदाच कोणत्या तरी पार्टीला जात होती. तिथे आजूबाजूच्या गावातील लोक सुद्धा येतील आणि आपल्या मुलीला पाहतील. त्यामुळे बबिताताई म्हणाल्या, रिया, तू तुझे सर्व दागिने घाल, त्यामुळे तू अजून सुंदर दिसशील. आईने सांगितल्यामुळे रिया कपाटातील दागिने काढण्यासाठी गेली, पण तिथे तिला दागिने मिळालेच नाही. म्हणून ती घाबरली आणि लगेच आपल्या आईला म्हणाली, आई, कपाटामध्ये दागिने सापडत नाहीत. रिया म्हणाली, आई, मी कपाटातील सर्व कपडे इकडे तिकडे करून पाहिले, पूर्ण कपाटाचा कोपरा आणि कोपरा शोधला, परंतु दागिने कुठेच नाहीत. एवढं बोलून रिया रडू लागली. तेव्हा बबिताताई सुद्धा पूर्ण कपाट शोधू लागल्या. कपाटामधील कपड्यांमध्ये दागिने आहेत का याचा सुद्धा त्यांनी शोध घेतला, पण दागिने असतील तर मिळतील ना. शेवटी काही विचार करून बबिताताई धावतच नेहाजवळ गेल्या. सुनबाई, दागिने कुठे आहेत? कुठले दागिने सासूबाई? मला माहित आहे सुनबाई, कपाटातील दागिने तूच घेतले आहेस. जास्त चलाक बनण्याचा प्रयत्न करू नकोस, गपचूप सर्व दागिने परत दे. नाही आई, अजिबात नाही. ते दागिने माझे होते, ते मी परत घेतले. त्यावेळी तुमची इज्जत वाचवण्यासाठी तुम्ही माझ्याकडून हे सर्व दागिने घेतले होते ना, त्यावेळी मी तुमची इज्जत वाचवण्यासाठी माझे सर्व दागिने दिले. तेव्हा तुमच्याकडे दागिने बनवण्यासाठी वेळ नव्हता, पण आता तुमच्याकडे वेळ आहे. त्यामुळे तुम्ही जे मला दागिने बनवून देणार होतात ते दागिने आता तुम्ही तुमच्या मुलीला बनवून द्या. सुनबाई, तुझं डोकं तर खूप चांगलं चालतं, पण माझ्या मुलीच्या सासरचे लोक विचारतील की दागिन्यांवरची डिझाईन कशी बदलली, मग मी त्यांना काय उत्तर देणार? आई, यामध्ये कोणती मोठी गोष्ट आहे, ह्याच डिझाईनचे दागिने बनवून घ्या, परंतु मी माझे दागिने देणार नाही. मी तुमचा खरा चेहरा पाहिला आहे. एवढं ऐकल्याबरोबर रिया रडू लागली. ती म्हणाली, आई, जर माझ्या सासरच्या लोकांना समजले तर मी काय करू? ते लोक तर मला घराबाहेर काढतील. तेव्हा नेहा रियाला म्हणाली, ताई, आता हे तर तुमच्या आईवर अवलंबून आहे ना की ते लोक तुम्हाला घराबाहेर काढतील किंवा घरामध्ये ठेवतील. कारण तुमच्या आईने तुम्हाला दागिने बनवून दिले तर ठीक, आणि नाही दिले तर? नेहाचे असे बोलणे ऐकल्याबरोबर बबिताताई रागातच म्हणाल्या, सुनबाई, तुला जास्त तोंड चालवण्याची गरज नाही, तू गपचूप सर्व दागिने परत दे. अजिबात नाही आई, अजिबात नाही. जर ते दागिने तुम्ही मला दिले असते तर ताई ते दागिने घेऊन जाऊ शकल्या असत्या, पण ते दागिने माझ्या आईने दिले आहेत, त्यामुळे ते दागिने मी देणार नाही. रात्री नेहाचा नवरा आला. त्याने सुद्धा नेहाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. आपल्या मुलासमोर बबिताताई रडतच म्हणाल्या, हे बघ बाळा, असे घर चालते का? मी सुद्धा माझे दागिने माझ्या नंदेला दिले होते, पण ते मी परत कधीच मागितले नाहीत. आणि हिला बघ, हिने तर चोरी करून सर्व दागिने घेतले आहेत.
आई, तुमचे दागिने तुम्ही तुमच्या नंदेला देऊन कोणते उपकार केले नाहीत, कारण ते सर्व दागिने तुमच्या सासऱ्यांनी बनवले होते, परंतु मला तर तुम्ही काहीच दिले नाहीत. ते सर्व दागिने माझ्या आई बाबांनी मला दिले आहेत, म्हणून ते मी देऊ शकत नाही. आणि तसेही मी माझ्या आईला सर्व गोष्ट सांगितली आहे. माझा दादा दोन दिवसापूर्वीच आला होता ना, मी त्याच्याकडे सर्व दागिने पाठवून दिले आहेत, कारण इथे माझा कोणावरच विश्वास नाही आहे. एवढं ऐकल्याबरोबर बबिताताई हैराण झाल्या. आतापर्यंत त्यांना वाटत होते की आपल्या सुनेकडे दागिने आहेत, तिला थोडी घाबरवली, तिच्याबरोबर वाद घातला तर ती मजबूर होऊन ते दागिने परत देईल. परंतु आता त्यांना समजले की आपल्या सुनेने तिचे सर्व दागिने आपल्या माहेरी पाठवले आहेत. त्यामुळे आता तिच्या माहेरून दागिने मागवणे सोपे नाही, कारण कोणत्या तोंडाने बबिताताई ते दागिने मागणार होत्या? कारण असे केले असते तरीही त्यांच्या इज्जतीचा कचरा झाला असता. शेवटी नाईलाजाने बबिताताई ज्वेलर्सकडे जातात आणि त्याच डिझाईनचे दागिने आपल्या मुलीसाठी बनवून घेतात. आता बबिताताईंजवळ पैसे सुद्धा आले होते आणि वेळ सुद्धा होता. शेवटी इज्जतीची गोष्ट होती. नेहाला हजार शिव्या देत तिला टोमणे मारत त्यांनी रियाला दागिने बनवले. परंतु नेहाला या गोष्टीचा आनंद होता की असे का होईना तिला तिचे दागिने परत मिळाले होते. भलेही त्यासाठी सासूबाई नाराज झाल्या, परंतु या गोष्टीने नेहाला कोणताच फरक पडत नव्हता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, नेहाने अशा प्रकारे आपले दागिने परत मिळवलेच, हे योग्य केले का? याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथांसह.
धन्यवाद.